नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिंगणापूर फाटा बसस्टॉप येथे अनोळखी बेवारस इसम मृतावस्थेत आढळला. करवीर तालुक्यातील बालिंगा गावच्या हद्दीत शिंगणापूर फाटा बसस्टॉप येथे दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्यापूर्वी एक अनोळखी बेवारस पुरुष मृतावस्थेत आढळून आला. याबाबत हनुमंतवाडी, तालुका करवीर येथील पोलीस पाटील रवींद्र बापूसो जाधव यांनी करवीर पोलीस ठाण्यात माहिती दिली आहे. त्यांच्या वर्दीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृत व्यक्तीचा अंदाजे वय पासष्ट वर्षे, रंग गोरा, उंची पाच फूट पाच इंच, शरीरयष्टी सडपातळ, उजव्या डोळ्याच्या वर तीळ, अंगावर निळ्या रंगाचा फुलबाह्याचा स्वेटर व पांढऱ्या रंगाचा कुर्ता असं वर्णन असून या अनोळखी व्यक्तीबाबत कुणाला काही माहिती असल्यास किंवा ओळख पटत असल्यास करवीर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.